नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी दीनदलित श्रमिकांच्या व्यथा आपल्या साहित्यातून मांडल्या. त्यांचं साहित्य प्रेरणादायी असल्याचं मनोगत ॲडव्होकेट धनंजय पठाळे यांनी पुण्यतिथीनिमित्त व्यक्त केलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्य दीनदलित श्रमिकांसाठी असून प्रेरणादायी असून त्यांचं साहित्य उपेक्षितांचं प्रतिनिधित्व करत आहे. त्यांनी आपल्या साहित्यात मानवतेची शिकवण दिली आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात अण्णाभाऊंचं योगदान महत्त्वपूर्ण होतं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्वधर्मीय जयंती समितीतर्फे मातंग वसाहत, राजारामपुरी, सहावी गल्ली येथे त्यांच्या पुतळ्यास ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी परिवर्तनचे अमोल कुरणे, लोकजनशक्ती पार्टीचे बाळासाहेब भोसले, बार्टीच्या आशा रावण, चंद्रकांत दिंडे, दावीद भोरे, सतीश औंधकर आदी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.